सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत फळांबद्दल, फळं खाण्याच्या योग्य पद्धतीबद्दल, फळं कशी खावीत, कधी खावीत याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. खरं तर फळं म्हणजे निसर्गाने माणसाला दिलेलं एक सुंदर गिफ्ट आहे. फळांमधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन्स, मिनरल्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स, फायबर्स मिळत असतात, जे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असतात. त्यामुळे फळं आपण नक्कीच दररोज खाल्ली पाहिजेत, परंतु ती फळं खाण्याची योग्य वेळ कोणती हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. फळं नक्की किती प्रमाणात खायची हे देखील आपल्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे आणि कुठल्या सीझनमध्ये कुठली फळं खायची हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. याबद्दलच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर फळं आपण नक्की कधी खावीत? तर फळं खाण्याचं चुकीचं टायमिंग किंवा फळं खाऊ नयेत अशी वेळ म्हणजे आपल्या जेवणानंतर फळं कधीही खाऊ नयेत. जेवणानंतर बऱ्याच जणांना स्वीट काहीतरी खाण्याची सवय असते, गोड खाण्याचं क्रेव्हिंग होतं आणि गोड तर खायचं आहे परंतु हेल्दी ऑप्शन म्हणून ते फळांची निवड करतात. परंतु जेवणानंतर फळं खाणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण जेवणामध्ये आपण कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रोटीन्स हे खाल्लेले असतात आणि हे आपलं जेवण डायजेस्ट होण्यासाठी पोटातून वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम, वेगवेगळ्या प्रकारचे ऍसिड्स सिक्रीट होत असतात. आणि जेवण झाल्यानंतर जेव्हा आपण फ्रुट्स खातो, फ्रुट्स अर्ध्या तासात लगेच डायजेस्ट होतात, परंतु ज्यावेळी आपण जेवणानंतर फ्रुट्स खातो त्यावेळी हे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स फ्रुट्सला फर्मेंट करतात, म्हणजे फ्रुट्स पोटात सडण्याचं का काम चालू होतं. म्हणजे फ्रुट्स खाल्ल्याचा कुठलाही फायदा होत नाही, याउलट अपचन, ब्लोटिंग, गॅसेस यासारखे त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे बऱ्याच लोकांचं तुम्ही असं ऐकलं असेल की फळं खाल्ल्यानंतर मला अपचनाचा त्रास होतो. तो कशामुळे? तर त्यांचं फळं खाण्याचं टायमिंग चुकत आहे. जेवल्यानंतर कधीही फळं खाऊ नयेत. जेवल्यानंतर फळं खाल्ली तर तुम्हाला अपचन, गॅसेस, ब्लोटिंग यासारखा त्रास नक्की होऊ शकतो. जेवणासोबत देखील फळं खाणं टाळायचं आहे, कारण जेवणासोबत फळं खाल्ल्याने देखील सेम प्रोसेस रिपीट होते की डायजेस्टिव्ह एन्झाईम्स सिक्रेट होतात आपल्या जेवणाच्या डायजेशनसाठी आणि फर्मेंटेशनची प्रोसेस त्यामुळे पोटात चालू होते.
तर फळं ही जेवताना किंवा जेवल्यानंतर खाऊ नयेत हे तर आपल्याला कळलं. रात्री फळं कधीच खाऊ नयेत, कारण फळांमध्ये फ्रुक्टोज नावाची एक शुगर असते, हा साखरेचाच एक प्रकार आहे आणि रात्री आपल्याला कुठल्याही प्रकारची साखरेची आवश्यकता नसते, कारण रात्री आपली बॉडी रेस्टिंग स्टेजमध्ये असते. रात्री शरीर विश्रांती घेणार असतं आणि विश्रांती करताना कुठल्याही शुगर स्पाइकची किंवा साखर अचानक शरीरातील वाढण्याची शरीराला आवश्यकता नसते. त्यामुळे रात्रीच्या वेळी फळं खाणं आपण टाळायचं आहे. यानंतरची तिसरी चुकीची पद्धत फळं खाण्याची म्हणजे फळं आपण कापून ठेवून ती डब्यात घेऊन जातो आणि त्यानंतर एक तासाने दीड तासाने खातो, तर ही देखील फळं खाण्याची चुकीची पद्धत आहे. आपण ऑफिसला जाणार असू आणि जर फळं कापून नेत असू तर त्यातली न्यूट्रिशनल व्हॅल्यू, त्याच्यातील पोषण मूल्य, त्याच्यातले पोषक घटक जेव्हा आपण फळं कापून ठेवतो त्यानंतर वीस मिनिटांनी कमी व्हायला सुरुवात होते. तुम्हाला फळं कापून सोबत न्यायची असतील तर ती फळं तुम्ही तशीच घेऊन जा, सगळे फळ तिथं नेऊन नंतर कापा, त्यामुळे त्यातील पोषण मूल्याचा तुमच्या शरीराला छान फायदा होईल आणि तुमचा उद्देश, फळं खाण्याचा जो उद्देश आहे तो साध्य होईल. यानंतरची पुढची चूक म्हणजे आंबट फळं जी आहेत ती कधीच दुधासोबत खाऊ नये. म्हणजे पायनॅपल, अननस किंवा संत्रे, मोसंबी यासारखी जी आंबट फळं आहेत ती दुधासोबत खाल्ल्यानंतर त्यामध्ये देखील फर्मेंटेशनची प्रोसेस चालू होते आणि जी आपल्यासाठी चांगली नाहीये, त्यामुळे अपचन, गॅसेस, ब्लोटिंग यासारखे त्रास होऊ शकतात. शरीरामध्ये हायपर ऍसिडिटी तयार होते. त्यामुळे आंबट फळं आणि दूध हे कॉम्बिनेशन आपल्या शरीरासाठी अतिशय चुकीचं आहे. फळं खाताना आणखी आणखी एक चूक अनेक जण करतात ते म्हणजे फळांच्या साली काढून नंतर फळ खातात. फळाच्या सालीमध्ये भरपूर असे विटॅमिन्स आहेत, त्यामुळे जी फळं साली सकट खाणं शक्य आहे, सफरचंदासारखी फळं ज्याच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आहेत, तर त्याची साल काढून खाल्ल्याने तुम्हाला तितकेसे फायदे मिळणार नाहीत. त्यामुळे फळं कधीही सालासकट खावीत. यानंतर पुढचा पुढची आणखी एक चुकीची सवय म्हणजे फळांचा ज्यूस करून पिणं. फळांचा ज्यूस केल्यानंतर त्यातील जे फायबर असतात किंवा त्यातील जे तंतुमय पदार्थ असतात जे आपल्या पचनासाठी मदत करत असतात, आपल्या शरीरातील जे विषारी घटक आहेत ते बाहेर फेकण्यासाठी मदत करत असतात, ते तंतुमय पदार्थच आपण आपल्या हाताने नष्ट करत आहोत आणि फळांचा ज्यूस करून पित आहोत. त्यामुळे शरीराला त्या तंतुमय पदार्थांमधून जे फायदे मिळणार होते ते आपोआपच मिळणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही जेव्हाही फळं खाल तेव्हा पूर्ण फळं खा, त्याचा ज्यूस करून पिऊ नका. आणि जर ज्यूस प्यायचा असेल तर तो घरी केलेला ज्यूस कधीतरी घेणं ठीक आहे, परंतु ते पॅकेज ज्यूस ज्यामध्ये भरपूर प्रमाणात साखर आणि भरपूर प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात ते कॅन्ड फ्रूट ज्यूस कधीच घेऊ नका.
ते घेतल्याने तुमच्या शरीराला धोका निर्माण होण्याची किंवा त्याचे दुष्परिणाम होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे तुम्ही जर फ्रूट ज्यूस घेत असाल तर तो फ्रूट ज्यूस घरी बनवलेलाच असावा आणि सहसा फ्रूट ज्यूस टाळा, कारण फ्रूट ज्यूसमध्ये भरपूर प्रमाणात साखर असते, फळांमध्ये फ्रुक्टोज भरपूर प्रमाणात असतं आणि ज्यावेळी आपण ज्यूस पितो त्यावेळी भरपूर प्रमाणात ती शुगर, ती साखर आपल्या शरीरात एकदम जात असते आणि आपले शुगर स्पाइक्स होण्याची किंवा साखर अचानक वाढण्याचे प्रकार होण्याची शक्यता इथे अधिक आहे. त्यामुळे फ्रूट ज्यूस शक्यतो टाळलेले बरे. तर आता आपण पाहूयात फळं खाण्याची योग्य वेळ कोणती. फळं ही नेहमी उपाशी पोटी किंवा सकाळी उठल्या उठल्या खावीत. ही फळं खाण्याची उत्तम वेळ मानली जाते, कारण यावेळी भरपूर प्रमाणात डायजेस्टिव्ह ज्युसेस ज्युसेस शरीरात सिक्रेट झालेले असतात, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स ऍक्टिव्ह असतात आणि प्री वर्कआउट मील म्हणून तुम्ही फळांचा समावेश आपल्या आहारात करू शकता. पोस्ट वर्कआउट मील म्हणून देखील तुम्ही फळं खाऊ शकता, परंतु फळं खाल्ल्यानंतर अर्धा ते एक तास ब्रेकफास्ट करू नका. अर्धा तासाचा गॅप घ्या, त्यानंतर ब्रेकफास्ट करा, म्हणजे तुम्हाला कुठलेही दुष्परिणाम त्या फळांचे होणार नाहीत. किंवा ब्रेकफास्ट आणि लंचमध्ये जे मिड मॉर्निंग स्नॅक म्हणून देखील तुम्ही फळाचा समावेश करू शकता. मधल्या वेळेत भूक लागली तर तुम्ही फळ खाऊ शकता. नंतर दुपारच्या जेवणानंतर <clears throat> चार पाच वाजता जेव्हा तुम्हाला भूक लागते त्यावेळी देखील तुम्ही फळ खाऊ शकता, परंतु चहा बरोबर फळ असं कॉम्बिनेशन करू नका, कारण चहामध्ये दूध असतं आणि दूध आणि फळ हे कॉम्बिनेशन आपल्या शरीरासाठी योग्य नाही. तर ही सगळी काळजी घेऊन तुम्ही फळं खाल्लीत तर फळं नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. तुम्हाला अनेक असे महत्त्वाचे विटामिन्स, मिनरल्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स, फायबर्स फळांमधून मिळणार आहेत आणि तुमच्या उत्तम आरोग्यासाठी हातभार लागणार आहे. त्यामुळे हेल्दी राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.